सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज परत एकदा आज चाललो आहे आम्ही एका नवीन प्लेसवर, तर तुम्हाला कळलंच पुढं. सो माझ्याबरोबर आहे माझा ट्रॅव्हल पार्टनर वल्लभ. सो आता आम्ही वरती चाललो आहे रस्त्यावर, तो तिथे येणार आहे ते गाडी घेऊन, त्याचे बाबा पण आहे. तो आता वाजले सकाळचे 8 वाजले मंडळी. सो आता नाश्ता बी करून सगळं झालेलं आहे रेडी. सो आता मी वाट बघतोय वल्लभची, येणार आहे तो लगेचच. बाबा पण आहे बघा इकडं. सो टोटल डिस्टन्स असणार आहे तर इथून पहिली 80 किलोमीटर असणार आहे. सो खूप मजा येणार आहे आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला. सो वाट बघतोय मी वल्लभची. सो चला तर मंडळी बघा, फायनली वल्लभ आलेला आहे ट्रॅव्हल पार्टनर.
होय वैभव आलेला कितें तरी हाडलाय पळय हातीत धरून ट्रायपॉड.
8-10 झाले मंडळी. सो चला, वल्लभचे बाबा पण आहे. सो निघूया चला.
हय.
हाय. तर मंडळी आता फायनली बसलेलो आहे आम्ही. आणि आता कुठे चाललो आहे आमचं?
रामलिंगेश्वर मंदिर.
रामनगर.
तिथे रामनगर काढून जरा एक पुढे आहे ते.
सो आमच्या घरापासून
79.
79, 75 आहे.
79 आहे.
आम्ही पोचत आलोय मोल्याला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडं मोल्याला. आणि बघा इकडं आम्हाला लागला आहे चेकपोस्ट. आणि इकडं डिस्प्ले होतं, तिकडं स्क्रीन आहे, त्याच्यावर सगळं डिटेल्स सगळं येतं. सो पहिले असं काय नव्हतं, हे आता नवीन सुरुवात केलेली आहे इकडं. हे बघा, हे नंबर पडला. सो चला आता पुढे जाऊया कंटिन्यू. आणि आम्ही आता ऑलमोस्ट रामनगरच्या अलीकडे आहे. आणि तुम्ही रस्ता पाहू शकता किती खराब झालेला आहे तो, म्हणजे थोडा थोडाच आहे. पुढं मग पूर्ण हायवे आहे, पण जो मधला रस्ता आहे तो पूर्ण खराब झालेला आहे आणि पूर्ण असा मातीमय झालेला आहे सगळं. म्हणजे धुल्ला बघा किती आहे तो. सो आता मी तसेच जातो आहे बघा. आम्हाला चोरला मार्गे गेले तर जरा लांब पडणार आहे. सो आम्ही अनमोड मार्गे आता निघालेलो आहे. इथं पोचलेलो आहे आम्ही इथं हलसीला. आणि मॅपप्रमाणे गाडी इथंचपर्यंत येते बघा. आता आम्ही इकडे गाडी लावतोय आणि इथून आम्हाला चालत जायचं पडणार आहे. अराउंड 1.5 किलोमीटर चालत जायचा रस्ता आहे, मातीचाच आहे बघा. सो आता इथून आम्ही चालत जातोय. आणि हे दादा आम्हाला मिळाले, यांच्यामुळे आम्हाला कळालं, नाहीतर इकडं आणि विचारायला कोणीच नाही आहे.
ते जवळ आहे दुसरा, म्हणजे खरं तुम्हाला वाट पटपट जायला म्हणजे 15 मिनिटात जाते म्हणून.
आणि हे
दादा सावलीला लावशील का नाही इथं आतमध्ये असं?
किती वर्षाचं आहे मंदिर आहे?
पूर्वीच आहे, पाची पांडवाचे मंदिर आहे.
पांडवकालीन.
मंदिर गरम होते तोपर्यंत आणि परत
कशी लावायची नाही?
तर आता वाजलेले आहे 10:30 आणि आता बघा चालत चाललो आहे मी. इथून अशी शेतातून अशी वाट आहे म्हणे, त्या दादाने सांगितलं आम्हाला. आणि हे बघा इथून समोर तिकडं दिसतंय बघा, तिकडं जायचं आहे मला. वरती आहे बघा, झूम करून दाखवतो मी त्याला. हां, इथे जायचं आहे वरती एकदम. तर चाललोय. हे बघा पाठीमागे येत आहे वल्लभ, लवकर ये रे,
जाऊया पटपट.
पटपट.
15 मिनिटं लागणार रे.
15 मिनिटं तरी हवी, 1.5 किलोमीटर आहे ते.
दीड आहे.
हो.
वरती दिसता बघताय काय लोक कोण दिसतात नाही.
तर म्हणजे तुम्ही आता पाहू शकता, हे बघा कशी जायची वाट आहे ती.
मक्का मक्का.
मका हो.
हय.
आणि एक असं वेगळाच कसं एकदम वाटतंय नाही रे, मजा येते अशी जायला.
हय. मजा येते जायला. आणि पायाकडे बघा सगळा चिखल आहे खालती.
तेच
<laughs>
तर इथं पाहू शकतो मी सगळीकडे इकडे गवत आहे. आणि अरे बा बघा किती झालं आहे इथं सगळं चिखल. आणि तसंच आता आम्हाला जायचं आहे बघा इथून. दादा खूप खूप धन्यवाद. चाललोय बघा इथून आणि इथून बरंचसं वर जायचं आहे अजून. पाहू शकता सगळे जाम झाले. आणि गवत बघा किती वाढलंय ते, सगळे तळप
तळप आहे इकडे, वाट शोधायला मुश्किल. आणि बरं लागला तुम्ही तळप पोहू शकता तुम्ही.
खरंच लागलंय ना सामकी जाम झाल्यासारखे. आणि ऊन ऊन बघ वर घातलंय ते.
हो तो आणि खरं देऊळ खरं रे. ते पळय झेंडो दिसता हो तो पळय.
हा हो रे, कुठे रे? हा
ते पळय वयर रे, ते पळय अशें वयचें पडटा.
वासच जायचं पण मला.
चल या
1.5 किलोमीटर नाही ते जास्ती आहे वल्लभ.
थोडा जास्त आहे ते.
इथं जाणत्या माणसांना उपयोग नाही हा. तो बघू शकतो मी. इथून आम्हाला आता वरती जायचं आहे, फुल तळप आहे. पोचणार बरं आहे. मंडळी फायनली वरती पोचलेलो आहे. जाम झालं, जाम फुल. आणि थोडंसं उरलं आहे, मग डायरेक्ट मंदिराकडे पोचणार आहे. आणि इथून पाहू शकतो मी, तिकडून आता आम्ही आलेलो चालत या जंगलातून, असं चालत आलो. आणि इकडे तळप आहे, सामकं डीप आहे एकदम, त्यावरून चढून आलो. नाही रे.
दोळ्याकडे काळू काला माझ्या.
<laughs> ए
आता एकदम जाऊ काय असं करू नको, असं करू नको इथे. हा चान्स नाही. हा आईस्क्रीम म्हणून
जरा मंडळी पाहू शकता
दात पडले पिवळे मरते.
वल्ला फुल जाम झालेला आहे.
फुल रेड.
हे आणि काय झालं भाई?
हांव खरं सुद्धा लागली नाही. खरंच नाही.
भाई होता बरे. चल चल, आगे निकलना है.
देव भेटायला गेला.
अरे याला तसंच आहे गिरनार. पायऱ्या खूप आहे ना ते तू म्हणत हवा.
गिरनार आणि घालता हाडायचं नाही.
जाम पडणार.
कुठे
गिरनार
हा या.
नदियावर आहे.
हो का बाबू तुझा बॅलन्स जाईल मरे.
हळूहळू.
नाही रे, तसा मी आहे घरात.
तसा चौका झाला वेनाटे आटा जाऊ नको पावला मग. आम्ही बघ कसं चालता ते एकटा जेवण
इथून मंडळी पाहू शकतो मी कसला एकदम जबरदस्त व्ह्यू आहे तो, एक नंबर सारखा.
जातो. अरे म्हणा.
गिरनार असा मध्ये राहू नको.
नाही फायनली आता पोहोचलेलो आहे मी या मंदिराकडे. कुठल्या रे ते?
रामलिंगेश्वर.
रामलिंगेश्वर. आणि पूर्ण हे दगडी मंदिर आहे आणि पूर्ण एक प्राचीन म्हणजे खूप वर्षापूर्वीचं आहे मंदिर आणि खूप मस्त आहे प्लेस. तुम्ही कधी यायचा प्लॅन करत असाल तर नक्की येऊ शकता इकडे तुम्ही. त्यामुळे इकडे गाड्यासुद्धा पण आणता येतात, फक्त बाईक्स. आणि हे गोव्याचेच आहे सगळे. हे बघा सगळे GA गाड्या आहे आमचेच गोवेकर.
हा, आमच्या ते गोंयकार.
आणि कडक ऊन आहे सामकं, कडक ऊन आहे.
सिगरेट.
तर चला आता इकडे दर्शन घेऊया पहिले. तर इथं पाहू शकता मी हे सगळं असं मंदिर आहे बघा, पूर्ण दगडी.
तो काढलाय.
म्हणजे तिकडे बघा. आणि असं दिसतं की हे म्हणजे महादेवाचं जे मंदिर आहे तांबडी सुर्लाचं गोव्यामधलं, तशा टाईप एक हे मंदिर आहे, पण खूप प्राचीन काळातलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता हे बघा इकडं मध्ये इतक्या डोंगरावरती सुद्धा हे पाणी आहे बघा. एक असं वेगळंच कसं दिसतं, म्हणजे इतक्या वरती येऊन सुद्धा इकडं पाण्याचं हे आहे बघा.
इतलो डोंगर चडून सुद्दां
इथं कसलं आहे
देवी मेन म्हटल्यार पाणी आहे.
देवीचं इथे एक हे आहे मंदिर. पाणी बघा किती आहे ते, इतक्या वरती सुद्धा नाही रे.
इतल्या वयर उदक आसप म्हटल्यार मागीर मोठी गोष्ट.
तर मंडळी तुम्ही इकडं आता पाहू शकता हा पूर्ण मंदिराचा परिसर आणि किती सुंदर आहे तो. आणि खूप प्रचंड इकडं वारा वाहत आहे सारखा आता इकडं. आणि हे जे मंदिर आहे ते गोव्यापासून अवघं 80 किलोमीटर अंतरावर आहे. सो तुम्ही कधी पण इकडं प्लॅन करू शकता यायचं. आणि तुम्ही कार किंवा इकडं बाईकसुद्धा घेऊन येऊ शकता. आणि हे जे मंदिराचं लोकेशन आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सो ते तुम्ही फॉलो करून तुम्ही इकडे येऊ शकता. तुम्ही फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत इकडे येऊ शकता. तर मंडळी आता फायनली सगळं दर्शन बी घेऊन झालेलं आहे, फोटो बी मारले इकडं. सो आता आम्ही चाललो आहे परत, आम्ही आले तसेच चाललो आहे. आणि आता जाताना खूपच प्रॉब्लेम होणार आहे असं वाटतं मला, कारण पूर्ण अशी उतरती आहे एकदम.
मेमरी काढायला लागलो.
ओय ही
काय रे, अरे इकडे बघू नको, तिथे अलर्ट राहा,
तर आता आम्ही घरांतल्यान बाहेर सरलेले वचपाक आणि परत वाट लागपाची आहे.
आणि आता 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 सामकी वाट लागपाची हा.
पळय कितें तें.
अलर्ट राहा जाताना आता
अलर्ट
बी अलर्ट.
हा,
नाही चप्पल काढते.
डायरेक्ट
चप्पल बघूया ना.
बोलला ते मग काढ, चालणार चाल नाही, बंद कर ना तो व्हिडिओ बंद कर,
आता पळोवया काडटा. जालें जालें, बंद बंद करता, बंद करता. चलया.
सो आता डायरेक्ट जाऊन खालीच काढूया व्हिडिओ.
ए बंद कर ते.
बंद कर, बंद.
इकडे बघू शकता दगड बघू शकता केवढा मोठा आहे तो. आणि सामका असा ह्याला आहे ना रे तो टेकडी कशी. हे बघा. सो चाललोय मी आता. वाजले 11:30, 11:35 झाले.
बघा कसं जायचं बघते ते.
काय स्टीप बाहेर.
मी याला वल्लभला म्हटलं डायरेक्ट घसरगुंडी कर आणि ये म्हणून. <laughs> डायरेक्ट खाली नाही रे.
चलो.
हे धर स्टिक धर अशी.
आम्ही टाळे मोडून घालावे रे वाटेवर, वाट पाहणार नाही कळणार. मग आम्ही कसं घेतलं.
क्या
चल या.
चल तू आलो मी, चल चल उठ उठ चल उठ मरे, म्हणजे पायत घाल नको.
ये.
सॉलिड भूक लागली नाही रे.
मला भूक लागली असं मला पुरे असं झालं नाही रे, फक्त टेन्शन झालं वाट.
पुरे नाही पण असं फायनली हे बघा आम्ही वरती होतो या साईडला आहे बघा इकडं. सो फायनली इथं खाली पोहोचलेलो आहे मी. थोडंसं उरलं आहे, जातोय. जाम झालाय खूप आम्ही.
सो चला, तर आता आम्ही इथं आलेलो आहे. दादाने आम्हाला जी वाट दाखवलेली तर आता आलेलो आहे आम्ही.
गोव्यामध्ये काय गौंडी काम.
इथं बसले आम्ही थोडा वेळ. या दादाने आम्हाला इकडं पाणी बी दिलं.
म्हणजे इथे हे आहे तिथे
सो आता सगळं झालेलं आहे. कसं वाटलं बसू?
तिकडे खूप आहे, खूप आहे तिकडे
बेस्ट आहे.
हो बाई.
हे बदकावर.
नाही रे, बरं आहे.
कसं फॅमिली सकाळी येतात ना, तिथे थांबतात आमच्या इथे आणि मग जाऊन येतात. म्हणजे हे होतात नाही त्यांनी.
जाता होते तांदळाच्या पोटल्या घेऊन जातात इथे. मागून एक एक लावतात.
छान आले ते.
तर मंडळी आता फायनली बघा गाडीमध्ये आलेलो आहे आणि आता वाजले 12:30 करेक्ट.
गरम थंड ना.
आणि आता आम्ही चाललो ते म्हणजे बेळगावला. मग तिथं आता मार्केटिंग बी बघायचं आहे. आणि आता पहिली जेवणार आहे, जाम भूक लागल्या सामकी. म्हणलं तर आमका जाम झाला आहे.
जाम काय झालं मला आज सामका.
सो आता आम्ही निघालेलो आहे आणि किती 44 किलोमीटर आहे इथून, अराउंड 1 तास तरी पाहिजे.
कोणाला जर डोंगर चढायची आवड आहे त्यांनी नक्की यावं इकडे.
मजा.
स्ट्रेट सामका डोंगर हायकिंग.
लाईक हायकिंग ओरड मजा आली पण. आणि अशी वेगळीच प्लेस आम्ही बघितली आज फर्स्ट टाइम.
आम्ही तुला लागून पोचतात नाही नाल्यार आम्ही हिरवी कुठे असतात नाही हो बाबा.
ते तर सो चला मंडळी,
पुढं असं वाटतं सर. चले काटता बॅम चले नोट जितना चले तो असा कसा आला?
मंडळी आता फायनली पोहोचलेलो आहे मी इकडं बेळगावला. आणि आता मी कार घातले पार्किंगमध्ये, ते पार्किंग आहे इकडं. म्हणजे आता आम्ही चाललो ते म्हणजे पै हॉटेलकडे. पै हॉटेलचं जरा पुढं आलं का इकडं साई पार्किंग म्हणून आहे, तिकडे तुम्हाला इकडं पार्किंग भेटून जाईल.
काही गेली
आता मी चाललोय, वाजले 1:45 होत आले.
12.
पोचलेलो आहे मी बघा पै हॉटेल. सामकी जाम भूक लागली ना बरं म्हणलं. मंडळी बघा इकडे राईस प्लेट मागवलाय रामान आणि वल्लभान राईस प्लेट आणि आम्ही पनीर आणि रोटी मागवले
खारट आहे जरा. ती मग आम्हीच खाणार आहे थोडी थोडी.
आणि गोबी. तुला पाहिजे तर एक्स्ट्रा घे. वाट बघतोय आम्ही, भुका लागलाय सामका.
आता वास बघ गावाला
गोबी आलेला आहे, गोबी वास बरा आलाय सामका. तुला पाहिजे रे, घे घे.
घेऊया.
रोटी आले, पनीर पण घेतलंय.
पनीर नाही ते काजूची भाजी ते चुकून आणली त्याने मिस्टेक.
भाजी आहे.
टेस्टीला बघा का कसे आहे ते.
नाही का रे?
टेस्ट टेस्ट
बरं आहे, जरा तिखट बरं.
तिखट आहे.
कोल्हापुरी दिसते ती. तिखट तिखट. बघ बघ.
म्हणजे आता आमचं जेवण झालेलं आहे आणि त्यानंतर हे बघा आम्ही आता रिक्षेतून आता आम्ही आलो ते इकडं डी मार्टमध्ये. वाजलेले आहे 2:45. सो आता मी जाणार आहे डी मार्टमध्ये. काय काय शॉपिंग करायची आहे वल्लभ? शॉपिंग काय काय करणार आहे म्हणजे बारीक सारीक सामान बघूया कसं काय ते.
बघूया मरे काय आहे ते. हा शर्ट बी.
फायनली शॉपिंग झालेली आहे आमची. हे बघा डस्टबिन एक घेतलंय. आणि तू काय घेतलंय रे वल्लभ?
मी काही नाही घेतलं.
हा काहीतरी घेतलंय स्पेशल.
कप कप घेतलाय.
<laughs>
हे घ्या रे. बारीक आहे, बारीक.
आणि एक बघा बालडी एक घेतले. बालडी दाखव. हा हे बघा एक घेतलंय. बिल भरायला या.
हा ये मरे.
तर मंडळी आता चाललोय बिल करायला. सो कपड्यांचं असं खास असं मला वाटलं नाही, सो आम्ही काय कपडे खरेदी केले नाही. सो आता मी चाललोय. सो आता बिल बी करतो आणि वाजले 3:30 झाले. आणि मग बघूया कुठं जायचं आहे ते. सो चला तर फायनली या सगळं सामान घेऊन झालेलं आहे.
गरीब हमें पोलीस होता है पण तुमच्या इथे इलिगल पणा करता इधर म्हणजे बरोबर.
आमच्या दाखवतो की इलिगल कसं राहतं.
बघा सगळं घेतलेलं आहे आणि बसतोय आम्ही.
गोवा पोलीस
आणि
हा एसपी आहे. मी गोव्याला गोवा अजूनपर्यंत बेळगावात राहून गोव्याला गेलो नाही.
मतलब मी आता येत आहे रिक्षा घेऊन जाऊया.
ए वल्लभ रिक्षा घेऊन या चल.
रिक्षात घेऊन जाऊया. रिक्षा पकडतात का नाही सकाळी? इकडे या.
चला मंडळी आता डायरेक्ट आम्ही चाललो ते गाडी आम्ही पार्किंग केले तिथं आम्ही चाललोय आता. चला मंडळी आता आम्ही इथं बेळगावला इथं हे घेतोय, स्वीट काहीतरी घेत आहेत, कुंदा आणि पेढे काहीतरी घेत आहेत. हे बघा हे धारवाडी पेढे आहे आणि कुंदा पण घेतोय. काय घेतोय?
हा पुन्हा कसं किलो?
काय घेतोय? ते किती?
560 किलो.
560 रुपये किलो. हे पाव किलो बरं.
पाव किलो हा. पाव किलो पुन्हा.
काय बघा घेतलेला इकडं स्वीट्स आणि आता चाललोय गाडीकडे परत. आणि पुढं काय घ्यायचं आहे आता पुढं बघूया कुठं मिळतो ते चहा. तर पेट्रोल पण घालायचं आहे. सो चला let's go. नाही बघा इकडे तर घालवलेलं आहे पेट्रोल, पेट्रोल घालतोय
मोडचे द्यायला लागून.
आणि घालून मग आता निघणार आहे. बघा इकडे आता चहा घेतलाय मी आणि वल्लभ आणि ते बाबा घेतात ते गुळाचा चहा. सो चहा पिऊन घेऊया इकडं. मंडळी आता फायनल आम्ही निघालेलो होतो आणि आता आम्ही चाललोय ते म्हणजे वाया चोल्ला मार्गे. आता येताना आम्ही आलेलो तो अनमोड मार्गे आणि आता जाणार आहे ते चोल्ला मार्गे. आणि हे बघा इकडं आता एक भाजी घ्यायला थांबलोय. किती भाजी आहे बघा, एकदम फ्रेश सामकी. इथून सगळी भाजीची दुकान आहे, इथून पासून ते इथंपर्यंत. बघतोय आता काय काय घेतलं.
चार.
कसे म्हणे
50ला 4 सध्या.
टोमॅटो कसे?
टोमॅटो कसं? महाग टोमॅटो. आमच्या तिकडं तरी स्वस्त आहे.
तर म्हणजे फायनली आता भाजी बी घेऊन झालेली आहे आणि आता मी निघालोय. ए वाया चोरला मरे, डायरेक्ट डायरेक्ट घरी जायचं मरे. मध्ये एक स्टॉप असणार आहे माहिती आहे मरे. हां सो मंडळी चला let's go. Final आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या फेवरेट प्लेसवर. हे बघा इकडं ओंकार भेळपुरी उजगावला दिले. आता ऑर्डर दिले नाही रे, चार शेवपुरी दिले. सो चला तर बघा फायनल इकडं शेवपुरी आलेली आहे, खात आहे बघा. खा खा बाई. आणि काय ऑर्डर केलाय? गोबी.
गोबी.
चल बरं. तर मंडळी फायनली शेवपुरी खाऊन झालेली आहे, गोबी पण खाल्ला. सो आता डायरेक्ट डायरेक्ट घरी.
घर पे.
सो चला तर मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि आज खूप मजा आली आणि आज एक नवीन प्लेस आम्हाला बघायला मिळाली. आणि Vallabh thank you so much. So आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय. सो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.